हाय सगळ्यांना. तर बघा चाललंय माझं काम आपलं काय तर. ते म्हणतात काय करते मशीनवर बसून, तर मी करते पिको. बघा साडीला पिको करायचं चाललंय माझं. अशा प्रकारे पिको करायचं छानपैकी, फॉल बसवायचा आहे मस्त मध्ये. आल्यात आपल्या रेश्मा ताई आलत्या त्या दिवशी, घेतल्या त्यांनी साड्या. साड्या घेतल्या की लगेच मला म्हणतात मला काही कर पण पिको करून दे. मग आपलं करायचं पिको. मग गिराईक नसलं की आपल्या निवांत आपलं पिकोच करत बसायचं, काय करायचं मग. ब्लाऊज नसला गिराईक नसलं की शिवायला बसायचं पिको करत आपलं. तर बघा किती मस्त असा छानपैकी पिको येतोय. मस्त सॉफ्ट सिल्क साडी, सिल्क साडी आहे त्याच्यामुळं मस्त असं छानपैकी राऊंड राऊंड एकदम पिको येतोय बघा छानपैकी. बघा किती सुंदर असा पिको आलाय छानपैकी मस्त असा. तर बघा ह्या रेश्मा ताईंच्या साड्या आहेत सगळ्या, मस्त एक घरी वापरायला म्हणल्या, छान वाटली मला एकदम. कलर पण आवडला, असा ग्रे कलर आहे म्हणल्या, अशी डिझाईन नाहीये माझ्याकडे म्हणल्या, त्याच्यामुळं ही एक दे म्हणल्या मला साडी. तर बघा छान आहे साडी, मस्त आहे. त्यांच्या साड्या पिकोला माझ्याकडेच असतात सगळ्या, कुठं नाही येऊ द्या त्यांना, पाहुण्यांनी घेऊ द्या किंवा त्यांना कुणी गिफ्ट करू द्या, अशा साड्या माझ्याकडेच असतात सगळ्या त्या. मस्त आहे ही पण साडी. हो का, ही एक साडी आहे, त्याला फॉल बसवायचा आहे अजून, फॉल धुवून ठेवला मी तिथं. हो का, ही एक आहे, मस्त आहे पार्टी वेअर साडी. हो का छानपैकी ही गिफ्ट केली त्यांना. बघा सुंदर आहे साडी, कलर पण एकदम सुंदर आहे. ह्याला काय फॉल बसवलाय बघा, हो का पाहू शकता आपण, पिको फॉल केलेला आहे ह्याचा. त्यानंतर साडी ह्याला करायचं आहे अजून पिको फॉल, पण ह्याचा फॉलच नाही आहे, त्याच्यामुळे म्हणलं तर फॉल आणावं लागेल, कलर नाही असा, त्याच्यामुळं थांबवली ह्याची पिको करायचं, जरा फॉल करायचा. आणि आणखी एक आहे बघा, ही सॉफ्ट सिल्क मधली त्यांना आवडली, त्या दिवशी जाता जाता म्हणल्या ही बाजूलाच ठेव, बघू नंतर आल्यावर म्हणल्या, म्हणून ही बाजूलाच काढून ठेवली, म्हणल्या घेणारच आहे मी, मला खूप आवडली साडी ही सॉफ्ट सिल्क. त्या दिवशी मी तुम्हाला दाखवलं त्या व्हिडिओमध्ये साड्या, मस्त आहे. का त्याच्यावरचा पीस पण एकदम सुंदर आहे बघा, रेड कलरचा पीस आहे, ग्रीन रेड कॉम्बिनेशन आहे याचं, त्याच्यामुळे ही पण साडी छान वाटते. करायचं आपल्या साड्यांना पिको फॉल, हे काही गिराईक काय असं सगळं म्हणजे असं सारखंच गिराईक नसतं, त्याच्यामुळं मधला वेळ असला की आपलं करायचं पिको फॉल साड्या. ब्लाऊज पण शिवते बघा, म्हणजे ते बघा, करते आता ह्याला फॉल. ह्याचा फॉल पण आणलाय धुवून बघा मस्त मध्ये राहिला. ह्याचा फॉल करायचा त्याला केला. आले अचानक तर द्याव्या लागतात साड्या मला पटकन. तर कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून. परवा एक ब्लाऊज शिवला होता, त्यांनी नेला त्या दिवशी त्या साडीवरचा. त्यांना जायचं होतं कुठं तर घालून, म्हणून म्हणलं देता ब्लाऊज, ती जाते घेऊन मी ब्लाऊज. तर बघा कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून आणि आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही ने- नक्कीच पोहोचवण्याचा प्रयत्न करा. चला, बाय.